नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, पुनश्च तुम्हा सर्वांचं the solution गुरुजी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे. शिक्षण सप्ताह दिवस सहावा अंतर्गत आज आपण Eco Clubs for Mission Life and School Nutrition Day याबद्दल मार्गदर्शन सदर व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपल्या विद्यालयामध्ये कशाप्रकारे परिशिष्ट क्रमांक सहा शिक्षा सप्ताहानुसार वार शनिवार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी Eco Clubs for Mission Life हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. या अंतर्गत विद्यालयामध्ये किंवा शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि हॅशटॅग प्लांट फॉर मदर या अभियानांतर्गत, म्हणजे बघा, आपल्या सर्वांना हॅशटॅग प्लांट फॉर मदर या अभियानांतर्गत विद्यार्थी, त्यांची माता आणि धरणी माता यातील नाते मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमांचे शनिवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी आयोजन करायचे आहे. या अंतर्गत शाळेमध्ये Eco Clubs for Mission Life या थीम अंतर्गत हॅशटॅग प्लांट फॉर मदर अभियान आयोजित करण्यासाठी काही सूचना दिलेल्या आहेत. त्या म्हणजे वृक्षारोपण मोहिमेचे सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी शाळांनी, विद्यालयांनी वृक्षारोपण मोहिमेचे आयोजन करायचे. शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणी आणि मोकळ्या जागेस वृक्षारोपण करणे करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळाने कमीत कमी पस्तीस रोपं लावायची आहेत. तसेच विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग आपल्याला नोंदवायचा आहे, कारण का सामाजिक समुदायामध्ये आपण राहत असतो, त्याप्रमाणे विद्यार्थी आणि माता या दोन्ही पण आपल्या विद्यालयात येऊन किंवा आपल्या परिसरात येऊन त्यांना खास करून विविध प्रकारच्या मातांचे गट मातांचे गट करावेत व त्या अंतर्गत गटामार्फत एकत्रित रोपेसुद्धा लावू शकतात. यामुळे विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामधील नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावाचे फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ, झाडाजवळ लावायचे आहेत. तसेच रोपांचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी घेणे. विद्यार्थ्यांनी त्यांनी लावलेल्या रोपांचे संगोपन करण्यासाठी इको क्लबचे शिक्षक, अध्यक्ष, सदस्यांनी आवश्यक मार्गदर्शन करायचे आहेत. तसेच विद्यार्थ्यांमध्ये रोपांचे संगोपन करण्यासाठी आवश्यक जबाबदारीची जाणीव निर्माण होण्यासाठी त्यांनी लावलेल्या रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण मिळेल याची खात्री करावी. वरील उपक्रमांच्या अनुषंगाने <clears throat> जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करायचे. म्हणजे बघा, आपण जे फोटो जनरली कॅमेऱ्यामध्ये काढत असतो तसे न काढता जिओ टॅग कॅमेराने फोटो आपल्याला काढायचे आणि ते अपलोड करायचे. शाळांनी वृक्षारोपण मोहिमेचे जिओ टॅग केलेले फोटो, सहभागी विद्यार्थ्यांनी लावलेल्या रोपांची संख्या शिक्षण मंत्रालय, शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, भारत सरकार यांच्या गुगल ट्रॅकवर लिंकवरती अपलोड करायची आहेत. ही लिंक आपल्याला समोर इथं दिलेलीच आहे स्क्रीनवरती. अशा प्रकारे आपल्याला लिंकवरती अपलोड करायचे आहेत. तसेच अशा प्रकारे काम करत असताना आपल्याला सोशल मीडियावर सुद्धा व्यापक प्रसिद्धी द्यायची आहे. मग सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देण्यासाठी या मोहिमेमधील समाजातील जनजागृती होण्याच्या व इतर प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने शाळांनी या दिवशी घेतलेल्या कार्यक्रमाचा photo hashtag plant for mother आणि हॅशटॅग एक पेड माँ के नाम हे हॅशटॅग वापरून मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करायचे आहेत. म्हणजे बघा, सोशल मीडियावरती सुद्धा टाकत असताना आपल्याला काय करायचं आहे, हॅशटॅग प्लांट फॉर मदर आणि हॅशटॅग एक पेड माँ के नाम किंवा एक झाड आईच्या नावे असा सुद्धा हॅशटॅग वापरून मराठीमध्ये तुम्ही करू शकता. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्वांना सोशल मीडियावरती सुद्धा प्रसिद्धी देण्यासाठी hashtag plant for mother, hashtag एक पेड माँ के नाम वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपण अपलोड करू शकता. शाळांमध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबतच्या काही सूचना आहेत. त्या म्हणजे की शाळांमध्ये मिशन लाईफसाठी इको क्लब्स विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण पर्यावरण उपक्रम आणि प्रकल्प करण्यासाठी सक्षम करतात. मग विद्यार्थ्यांमध्ये सगळ्यात जास्त केंद्र शासनाच्या निर्देशानुसार आपल्या स्क्रीनवर दिलेली माहिती आहे, राज्यातील आठ हजार दोनशे बत्तीस शासकीय शाळा व सी बी एस ई व इतर व्यवस्थापनाच्या पाच हजार तीनशे शाळांनी इको क्लबची स्थापना केलेली आहे. मिशन लाईफसाठी इको क्लबची स्थापना आहे. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची जागरूकता होणे, विद्यार्थ्यांमध्ये खास करून म्हणतात जागरूकता झाल्यानंतर स्थापना केलेली नसेल ज्या शाळांनी, त्या शाळांनी लवकरात लवकर मिशन इको क्लबची स्थापना करावीत व इको पोर्टलवर त्याची नोंद करायची आहे. म्हणजे बघा, नुसते फक्त शाळेमध्ये आपण स्थापन केले, भरपूर शाळांच्या बाबत असं होतं की त्यांनी इको क्लब स्थापन केला आहे परंतु इको पोर्टलवरती त्यांनी नोंद केलेली नसेल तर कदाचित ते चुकीचं होईल. त्यासाठी आपण सर्वांनी प्रथमतः इको क्लब स्थापन केला असेल तरी पण आपण इको क्लबवर त्याची नोंद करून त्याची एक स्व वेगळी स्वतंत्र अशी फाईल ठेवायची आहे. नेतृत्व, शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील आणि इको क्लब अंतर्गत सर्व उपक्रमांचे आणि शैक्षणिक प्रगतीचे देखरेख करतील. म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक हे प्रमुख असतील या इको क्लबचे आणि याचे मार्गदर्शक किंवा नॅ आपण म्हणतो नॅव्हिगेटर तेच काम करतील. तसेच समन्वयकाची जबाबदारी काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. समन्वयक यांनी मिशन लाईफसाठी इको क्लबचे समन्वयक म्हणून काम करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी शाळेतील पदव्युत्तर शिक्षक म्हणजे पी जी टी किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक टी जी टी यांची नियुक्ती करावी किंवा या शिक्षकाकडे इको क्लबच्या दैनंदिन कामकाज आणि समन्वयकाची जबाबदारी देण्यात यावी. हे समन्वयक इको क्लबचे प्रकल्प, शैक्षणिक कार्यक्रम आणि सहभागी यांच्या तपशीलवार नोंदी ठेवून नियमितपणे शाळेच्या मुख्याध्यापकांना पुनरावलोकनासाठी सादर करतील. म्हणजे बघा, शाळेमध्ये दोन व्यक्ती प्रमुख असतील, यामध्ये एक म्हणजे मुख्याध्यापक याचे प्रमुख असतील, त्याचे मार्गदर्शक असतील आणि समन्वयक म्हणून एक शिक्षकाची आपल्याला निवड करायची आहे. मिशन लाईफसाठी इको क्लबची रचना कशी असेल? इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील चार ते पाच विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी क्लबचे इको अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याची निवड करायची आपल्याला, म्हणजे मुख्याध्यापक तर नॅव्हिगेटर असतीलच, परंतु विद्यार्थ्याची एक अध्यक्ष म्हणून निवड करायची. शाळा व्यवस्था समिती व्यवस्थापन समिती सदस्य, एस एम सीचे स्कूल मॅनेजमेंट कमिटी सदस्य आणि इतर कर्मचारी सदस्यांना इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यास आणि त्यांना पाठिंबा देण्यास प्रोत्साहित करावे. म्हणजे त्यांनासुद्धा सहभागी घेण्यास सहभाग होण्यास प्रो आपण प्रोत्साहित करायचं आहे. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन आणि इतर इत्यादी गोष्टी गोष्टीवरती आधारित उपस्थाप उपसमित्यांची सुद्धा स्थापना करायची. म्हणजे ऊर्जा कशी वाचवली पाहिजे, जलसंधारण समिती, कचरा व्यवस्थापन या तीनही समित्या आपण उपसमित्या स्थापन करू शकता. इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करायचे आहे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात येईल. म्हणजे इको क्लब अंतर्गत आढावा बैठक दर महिन्याला एक झाली पाहिजे आणि तसं इतिवृत्तसुद्धा आपल्याला तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इको क्लबची स्थापना करून सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग आणि खास करून अन्नधान्याच्या बाबत किंवा वृक्षारोपणाच्या बाबत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला Eco Club for Mission Life Day या अंतर्गत शनिवारी दिवशी सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी दोन गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे माता पालक, माता विद्यार्थी आणि खास करून विद्यार्थी आणि माता आणि धरणी माता यांचा संबंध आपल्याला रुजवायचा आहे मुलांमध्ये. त्यासाठी हॅशटॅग प्लांट फॉर मदर, एक हॅशटॅग एक पेड माँ के नाम हे दोन हॅशटॅग वापरून विद्यार्थ्यांना जनजागृती करायची, झाडे लावायची आणि खास करून त्यांची काळजी पण घ्यायला लावायची. आणि त्या विद्यार्थ्यांच्या या अंतर्गत मी हे स सजेस्ट करेल का त्या विद्यार्थ्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्या झाडाची उंची किती झाली, झाडाला कशा प्रकारे त्यांनी केअर केलं, दरवर्षी त्यांनासुद्धा जोपर्यंत आपल्या शाळेमध्ये विद्यालयात आहे त्याला काळजी करायला लावायची. अशा प्रकारे आपल्याला शिक्षण सप्ताह दिवस सहावा शनिवार दिनांक सात सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी आपल्याला खास करून अशा प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहे. यासाठी सर्वांनी आपल्या इको क्लबची स्थापना करा आणि खास करून त्याला ऑनलाईनसुद्धा रजिस्टर करा. पुनश्च सर्वांचं धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा. धन्यवाद.